नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की तुमच्या जिल्ह्याचा prashaskiya vibhag कोणता, तसेच आपल्या Maharashtra राज्याचे prashaskiya vibhag किती, यावर सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या राज्याचे कामकाज सुरळीतपणे चालू राहावे यासाठी Maharashtra राज्याचे काही prashaskiya vibhag आहे, ते prashaskiya vibhag कोणते ते आपण अगोदर बघणार आहोत. तर सुरुवातीला नागपूर विभाग, यानंतर अमरावती विभाग, नाशिक विभाग, औरंगाबाद विभाग, कोकण विभाग आणि पुणे विभाग हे prashaskiya vibhag झाले. आपले prashaskiya vibhag सहा आहे. या सहा विभागामध्ये कोणकोणते जिल्हे मोडतात याची सुद्धा सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर नागपूर विभागामध्ये येणारे जिल्हे आहेत नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली. अमरावती विभाग, अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम हे जिल्हे येतात. नंतर नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर ज्याचे की नवीन नाव अहिल्यानगर आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार. यानंतर औरंगाबाद विभाग, औरंगाबाद विभागामध्ये औरंगाबाद ज्याचे नवीन नाव संभाजीनगर आहे, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद याचे नवीन नाव आहे धाराशिव. यानंतर कोकण विभाग, कोकण विभागा विभागामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे जिल्हे येतात. तर पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे जिल्हे येतात. आता हे Maharashtra तील विभाग झाले आणि त्याचे जिल्हे सुद्धा आपण बघितलेले आहे. आता नागपूर जिल्ह्यातील तालुके कोणते हे सुद्धा माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर नागपूर विभागामध्ये सॉरी नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल हा एक तालुका येतो. नरखेड, सावनेर, कळमेश्वर, कामठी, पारशिवनी, रामटेक, मौदा, कुही, उमरेड, भिवापूर, हिंगणा आणि नागपूर ग्रामीण. तर अशा प्रकारे Maharashtra राज्याचे हे सहा prashaskiya vibhag आहे आणि छत्तीस जिल्हे आहेत. याची इत्थंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.